आज भारतीय जनता पार्टीचं केंद्रात सरकार आहे, राज्यात सरकार आहे. त्या भागातले मतदान गेवराई मतदारसंघात असल्यामुळं आमदार लक्ष्मण अण्णा झाल्यामुळं हा रस्ता या विकासाच्या आणि सत्तेच्या जोरावर झालेला आहे. केंद्रात मोदी साहेबाचं सरकार होतं, याच्या अगोदर बी कित्येक सरकार येऊन गेले. काँग्रेसचं सरकार होतं, ते पण आपण बघितलं. आतापर्यंत रेल्वेच्या बाबतीत इलेक्शन आलं की रेल्वे झुक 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 करून निघायची, इलेक्शन झालं की ती रेल्वेचा आवाज सुद्धा निघत नव्हता, ते आपण डोळ्यानं बघितले. ताईच्या माध्यमातून आणि केंद्र शासनाचा हात ताईच्या डोक्यावर असल्यामुळं आज आपल्या जिल्ह्यात रेल्वे आली असं म्हणायला हरकत नाही. कारण बीडला आली म्हणजे परळीला आले तर जमाय, अर्ध काम राहत नसतं. जसं आपला कारखाना 15 वर्ष रखडला पण झालाच का नाही रडून रडून. त्यामुळे भूत काय करतं हाल करतं, याच्यापेक्षा काही करीत नाही. त्यामुळे येणाऱ्या काळात चुकीच्या लोकांचं ऐकून ज्यांचे एक किंवा दोन खासदार येतात मला काय माहित नाही, आणि त्यांना जर तुम्ही मतदान करा असता तर मला सांगा डोसक्याला हाणून घ्यायची पाळी आली लोक वर काय होणार आहे का? त्यामुळे केंद्रातली सत्ता ही येणारच आहे आणि सत्तेच्या बाजूचा खासदार आपला झाला पाहिजे, तरच आपल्या या जिल्ह्याचं काहीतरी भलं होईल. जेवत असताना दोन प्रकारचे जेवण आहेत, मी सांगणार नाही, पण एका प्रकारच्या जेवणात ताई वाढप्या आपला जवळचा बघून हटकून तिथं बसतात. एक जेवण फार सगळ्याला आवडतं, म्हणून वाढप्या आपला जवळचा असला की एक दोन थोडस जास्त मिळतं. त्यामुळे वाढप्या हा आपला जवळचा पाहिजे. काही लोकांना जिल्ह्याशी किंवा या भागाशी काही घेणं देणं नाही आणि त्यांनी येऊन कुठला तरी प्रचार करायचा आणि त्याला भूलभुलाया करायचं, या मताशी मी सहमत नाही. याच्या अगोदरही आपल्या जिल्ह्याच्या खासदार कित्येक वर्ष ताई होत्या, गंगाधर आप्पा बुरंडे होते, त्यानंतर ढाकणे सुद्धा आमदार होते, त्यानंतर मुंडे साहेब खासदार होते, ताई एक खासदार होत्या. ह्या सुद्धा ताईला तुम्हाला खासदार करावाच लागेल तर आपलं काही खरं आहे. त्यामुळे माझी सगळ्याला विनंती आहे की आपल्या भल्यासाठी, तुमच्या आमच्या भल्यासाठी, जिल्ह्याच्या भल्यासाठी थोडं शांत डोक्याने विचार करून कुणाचंही न ऐकता, नीट ऐका, कुणाचंही न ऐकता, कुणाच्या नादी न लागता चहा प्या, जेवण करा, काय करायचं करा, जेवूस तर होच म्हणा, चहा पिऊस तर होच म्हणा, त्याबद्दल दुमत नाही. पण येणाऱ्या काळात ज्या दिवशी मतदान आहे त्या दिवशी कमळाचं बटन दाबायला विसरू नका. मी सगळ्याच्या वतीनं ताईला एक विनंती करणार आहे, ताई तुम्ही खासदार होणार यात काही शंका नाही, अगदी मी स्पष्ट बोलणार नाही.
फक्त आमचं एवढंच कारण आहे, त्या दोन भागाचं परत माजलगाव मतदारसंघामध्ये डिएस्कलेशन कमिटीच्या वेळेस बसल, पुनर्रचनेमध्ये आमचा भाग तिकडं घ्या, कारण आमचं असं जसं आलंय मतदान इकडं आणि सगळे काम माजलगाव. त्यावेळेस पण मी प्रयत्न केले, पण त्यावेळेस आमची ताकद कमी पडली. येणाऱ्या काळात हे सर्व होऊन हे मतदारसंघ हे दोन्ही बी जिल्हा परिषद गट माजलगाव मतदारसंघात किंवा तालुक्यात घ्यावा, तेवढी माझी तुम्हाला दोन्ही जिल्हा परिषदेच्या गटांवर या ठिकाणी विनंती करतो. कारण मतदान गेवराई पुरतंय, पण तहसील पासून तलाट्यापर्यंत काम आमचे माजलगाव होते. त्यामुळं येणाऱ्या काळात आपण हा प्रश्न लक्षपूर्वक त्या ठिकाणी आमचा मांडून आमचा हा प्रश्न सोडून द्यावा अशी या ठिकाणी मी आपल्याला या ठिकाणी विनंती करतो. आणि आपण निश्चित भविष्यात खासदार व्हाल यात काही शंका नाही अशी तुळजाभवानी या ठिकाणी मी प्रार्थना करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद दादा.